अमरावती लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानकडे यांचा जिल्हाभरात प्रचार सुरू आहे त्यांच्या प्रचाराची धुरा अनेकांनी सांभाळली आहे त्यापैकीच एक म्हणजे काँग्रेसच्या माजी जिल्हा परिषद सदस्या वासंती मगरोडे यांच्याशी तसंच आणखीही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी परतवाड्याचे सिटी न्यूज प्रतिनिधी नितेश किल्लेदार यांनी संवाद साधला आहे अमरावती लोकसभेसाठी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून बळवंत वानखडे आज मैदानामध्ये आहेत या रणधुमाणीमध्ये प्रचार हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे बळवंत वानखडे यांची प्रचाराची धुरा ज्यांनी सांभाळली आहे त्यामधील एक दिग्गज नेता म्हणून आपल्यासोबत आहे माजी जिल्हा परिषद सदस्य वासंतीताई मंगरुळे कसा त्यांचा प्रचार चालू आहे आणि बळवंत वानखडेच्या सीटसाठी आज त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत त्यांना तिकीट मिळालेलं आहे आणि ही उमेदवारी आणि ही हे निवडणूक त्यांच्यासाठी कशी राहील हे जाणून घेऊया सिटी न्यूज मध्ये स्वागत आहे काय आपल्याला वाटतं की हे जे चित्र चालू आहे मागच्या वेळेस नवनीत राणा प्रचार करताना यावेळेस नवनीत राणाच्या विरोधात प्रचार करण्याची वेळ आली महाविकास आघाडीचे धनवंत जाधवांकडे त्यांचा प्रचार आम्ही करून राहलेला आहोत मागच्या वेळेस नवनीत राणा महाविकास आघाडीमधूनच मधूनच उभ्या वाटत त्यामुळे त्यांचा प्रचार करण्यात आला पण त्या दोन दोन आठवडे आमच्या पक्षात राहिलेल्या ना नाही आणि दोन आठवड्यानंतर त्यांनी बी जे पीमध्ये समाविष्ट करून घेतलं स्वतःला म्हणून यावेळेस आम्ही आमच्या हक्काचा माणूस बळवंत वानकडे अमरावती लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकरता उभा उभे असताना पूर्ण आघाडी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शरदचंद्र पवारसाहेब आणि आमचं काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस या तिन्ही यांची ताकद ही एकवटून भगवंत वानखडे यांच्या प्रचाराला लागेल स्टॉप करी निवडणुकीमध्ये जे चित्र बघायला भेटत आता महाविकास आघाडीची साथ आहे काँग्रेस आणि काँग्रेस सोबत शिवसेना शिवसेना सोबत शरद पवार गटाची राष्ट्रवादी काय अशी ताकद बनलेली आहे असं वाटते या मतदारसंघात तळा काळात तळा काळात माणूस महाविकास आघाडीत आघाडीतला फक्त शिवसेनेतली असो की राष्ट्रवादी काँग्रेसची असो अतिशय मनापासून सर्व कामाला लागलेले आहे कारण की सर्वसामान्य जनतेला हुकुमशाहीचा चटका लागलेला आहे महागाईचा चटका लागलेला आहे यामुळे यावेळी सगळेच लोक बिलकुल तळागळातल्या लोकांना आपलं आपली गोष्ट सांगून आपले आपले विचार मांडून त्यांच्याशी समन्वय साधत आहे एकूणच काही ही जे या मतदारसंघामध्ये आपण जे दौरा करत आहे आणि यावेळेस या, या अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कोळू यांनी दिनेश यांना मैदानात उतरलेलं आहे एकूणच याचा फरक हा पडणार का काँग्रेस अजिबात पडणार नाही कारण की दिनेश बुब यावेळेस तो सांगताना सर्वात अगोदर दिनेश बुब माझ्याच पत्रोटला मी त्यांना बोलवलं होतं त्यावेळेस त्यांनी तिथे जाहीरपणे सांगितलं होतं की माझी ओळखच बाळासाहेबांपासून झालेली आहे आणि आज तेच बाळासाहेबांची ओळख सोडून स्वतःच्या स्वतःचं घर सोडून दुसऱ्याच्या घरात प्रवेश करून तिथे प्रहार संघटित घडून उभे आहेत त्याचा कुठलाही परिणाम कुठल्याही मतदारावर होणार नाही कारण की शेवटी महाविकास ही महाविकास आघाडी आहे महाविकास आघाडीचे लोक हे कधीही आपलं पक्ष सोडून कृषीकडे वळणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री एकूणच या मतदारसंघामध्ये नवनीत राणा ज्या प्रकारे आज विरोध करत आहे ज्या प्रकारे आपल्यावर भाष्य करत आहे काँग्रेसच्या नेत्यांवर भाष्य करत आहे आणि आज चारशे पारचा आकडा घेऊन हे जे प्रचार करत आहे अब्की बार चारशे पार यावर काय बोलणार अब्की बार चारशे पार याच निवडणुकीला एकाच तोंडातून कितीतरी वक्तव्य त्यांनी केलेली आहे याच तोंडातून त्यांनी मोदी साहेब मोदी साहेबांना शहा साहेबांना चिरगाळ केलेली आहे त्यांना अद्वातद्वा आणि आम्ही त्याच पक्षात उभ्या राहून आज त्या काँग्रेसवर जो वर्षाव करत आहे जे सांगत आहेत त्यांना समजायला पाहिजे की याच पार्टीने त्यांना मागच्या लोकसभेमध्ये निवडून दिलेलं आहे हे सगळं विसरून त्या मोदी आणि आश्रयाने हा जो मतदार आहे याच्यामध्ये जास्त जे मतदार आहे याच्यामध्ये मेळघाट सारखा दुर्गम भाग घेत आहे आपण स्वतः चिखली जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहे चिखली सर्कल मधून राहिलेले आहे मेळघाटामध्ये ज्या समस्या असं वाटते आपल्याला ज्या प्रमुख समस्या लोकसभेचा जो खासदार असतो त्याने कोणते कोणते प्रश्न मांडायला पाहिजे बंद आहे शकुंदला रेल्वे बंद आहे काय आपल्याला वाटतं आदिवासींच्या भरोश्यावर मेळघाटमध्ये यांची चिकंदरा या दोन याच्यावरपर्यंत सगळ्यांनीच निवडणूक लढलेली आहे मेळघाट हा सगळ्यात मोठा भाग आहे या निवडणुकीचा आणि या भागामध्ये जितके बिचारे आदिवासी बांधव आहेत त्यांच्या त्यांच्या जीवाशी एक प्रकारचा खेळ सुरू आहे कोणीच त्यांच्याकडे लक्ष दिले नाही मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा विद्यमान जे होते खासदार त्यांनीसुद्धा लक्ष दिलं नाही नित्य ढोल ताशांच्या गजरात दिशाभूल करून आदिवासी लोकांची दिशाभूल करून त्यांनी तिथे कार्य केलेलं आहे आणि त्याच आदिवासींच्या भविष्यावर आज तुम्ही गंगा वाजवत आहे की आमचे आदिवासी बांधव आम्हाला मदत करते असं कधीच होणार नाही कारण की ज्या आदिवासींनी कुपोषित बालक आहे माता भगिनी आहेत बाल बालुग्ण आहेत पुष्कळशा अशा गोष्टी आहेत दिवा दिवा आहे दिवा आहे सडकं आहेत पाण्याची खूप मोठी भीषण टंचाई आहे औषधीचा पुरवठा आहे मोठमोठे दवाखाने ओस पडलेले आहेत काही ढोरांचे काही ढुरांचे दवाखाने तिथे नाही आहेत अशा सगळ्या सर्वसामान्यसुद्धा गोष्टींकडे लक्ष न देता नुसतं ढोलताशांच्या गजरामध्ये आपण निवडून येऊ असं होत नसते तेव्हा मनापासून कुठलंही काम करायला पाहिजे हे नवनीततेला सांगायची गरज नाही किंवा तुम्हाला सुद्धा सांगायची गरज नाही हे सर्वांना दिसून येत आहे की आज सर्वसामान्य माणूस तो आदिवासी आदिवासी नाही आहे सुद्धा जीव आहे त्यांना सुद्धा जीवन आहे अन्न वस्त्र निवारा त्यांनाही समजत आहे म्हणून ते सुद्धा यावेळेस कंभर कसून उभे आहेत आमच्या महाविकास आघाडी फडोत् बांधरे या पंजा या चिन्हाकडे एक शेवटचा प्रश्न होता या आता जे नेते म्हणत आहे भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणत आहे आणि आता आमना रवी राणा सुद्धा बोलले की आम्ही दोन ते तीन लाखचे लिडर येऊ काँग्रेसचे काय कसं तीन लाख आमचे भवंत वानखडे साडेपाच लाखापासून सुरू होणार आहे साडेपाच लाखानंतर त्यांची गिनती सुरू होणार आहे स्वतःचा मतदानाचा कोटा आहे असं बोलताना थोडासा विचार करायला पाहिजे माणसांनी की आपण एकत्र करून राहू की साडेपाच लाखाच्या वर बोलून राहले ना आपल्यासोबत होत्या जिल्हा परिषदच्या माझी माजी सदस्या वासंतीताई मंगरोडे पुन्हा समोर येऊ आणि आम्ही बोलत नाही करून दाखवू या प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या या उमेदवारीमध्ये बळवंत वानखडे यांची गिनती साडेपाच लाख मतापासून सुरू होत आहे म्हणजे त्यांची लीड किती राहणार हे सांगता येत नाही आणि आज या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची ताकद सर्वात मोठी ताकद ता आहे या प्रकारचं वक्तव्य वासंती ताईने केलं आहे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून बळवंत वानखडे अमरावती लोकसभेचे उमेदवार आहेत आणि या उमेदवारीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्यासोबत आहेत विशेष म्हणजे आज अचलपूर तालुक्यातील अचलपूरचे उपजिल्हा प्रमुख अमरावती जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे आपल्यासोबत आहेत विविध पदावर त्यांनी काम केलेलं आहे आणि अनंत गोळेपासून आनंदराव ओळसोडपासून त्यांनी निवडणुका बघून त्यांना निवडून आणण्याचं काम केलेलं आहे नरेंद्र भाऊ आपलं सिटी न्यूजमध्ये स्वागत आहे यावेळेस काय आपल्याला चित्र दिसत आहे महाविकास आघाडी काँग्रेससोबत दिसत आहे आणि आपण प्रचार करताना दिसत आहे मी बोललो त्या पदाधिकारी तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा भाषणामध्ये बोलतो की आम्ही शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मंडळी पहिल्यांदा काँग्रेससोबत बसलो आहे म्हणजे हा योगायोग पहिल्यांदा जुळून आलेला आहे आणि मी त्या त्यामध्ये सुद्धा म्हटलं आहे की आपल्याला खऱ्या अर्थानं शिवसेनेची मंडळी प्रत्यक्षात काँग्रेसच्याच विरोधात आजपर्यंत लढत आलेली आहे परंतु यावेळेस जे मतभेद असतील तालुक्या तालुक्यात गावागावात काँग्रेसचे आणि शिवसेनेचे हे सगळे आम्ही विसरून नवनीत राणा यांनी जो मातोश्रीवर जाऊन हनुमान चालिसा म्हणण्याचा प्रयत्न म्हणा उद्धव उद्धवसाहेबाला एकेरी भाषेत बोलण्याचा प्रयत्न केला आणि बोललेसुद्धा दोघेही उभयता त्यामुळं शिवसैनिक हा संतापलेला आणि या उमेदवारीमध्ये महाविकास आघाडीचेच एक नेते जे शिवसैनिक आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत असे दिनेश यांनी प्रहार करून उमेदवारी टाकले त्याचा काय परिणाम होणार तुमच्या कसं आहे शिवसेनेमध्ये जोपर्यंत शिवसेना अशी गोष्ट आहे शिवसेनेचा कार्यकर्ता असतो किंवा पदाधिकारी असतो उद्धव साहेबांच्या आणि शिव शिवसेना आधी आणि आम्ही सर्व पदाधिकारी जेमतेम आता सध्या तरी बळवंत वानखळे यांच्यासोबत आणि दुसऱ्या बाजूनं फोन उभा आहे आणि तो शेनेतला आहे का शेन्यातला अगोदर कित्येक चाळीस लोक शेनत होते ते निघून गेले निघून गेल्यानंतर तो विषय खऱ्या अर्थानं शिवसैनिकासाठी राज्य आज तर शिव आज दिनेशभूबे हे बंडखोर आहे का याच्यावर काय प्रतिक्रिया नाही बंडखोर त्यांना म्हणता येणार नाही कारण त्यांनी प्रहार पक्ष जयन केलेला आहे त्याच्यामुळं त्यांना बंडखोर म्हणता येणार आणि त्यांनी जर अपक्ष फॉर्म भरला असता तर खऱ्या अर्थानं त्यांचे बंडखोर शिवसेनेचे बंडखोर म्हणून त्यांना म्हण गेलं परंतु आज ते प्रहारचे उमेदवार आहेत आणि प्रहारचे उमेदवार असल्यामुळं खऱ्या अर्थानं शिवसैनिकांना तो नवनीत राणाचा बदला घ्यायचा आहे उद्धवसाहेबांवर जे टिप्पाटिप्पणी केली तो बदला खऱ्या अर्थानं शिवसैनिकांना करायचा आहे तो शिवसैनिकांमध्ये खऱ्या अर्थानं रोज आहे तो रोज खऱ्या अर्थानं शिवसैनिकांचा आज उफाळून आलेला आहे आणि हीच खरी संधी आहे की बळवंत वानखेडे यांना शिक्षणा खऱ्या अर्थात तो पंचवीपणे देण्यात येतो शेवटचा प्रश्न आहे आणि ती लढत होणार आहे लोकमनाचा तिरंगी लढत आहे एकीकडे आमदार रवीदारा मला दोन ते तीन लाखाने केलेला आहे एकीकडे बच्चूकडो म्हणते की डिपॉझिट जप्त करू म्हणजे सर्वांचं त्याच्यावर काय होणार नाही कसं आहे बच्चू कडो बळवंत वानखेडेच्या डिपॉझिटबद्दल नाही बघतो हे नवनीत राणाच्या डिपॉझिट बद्दल आणि बळवंत वानगडेचं डिपॉझिट कसं काय जाणार आहे कारण बळवंत वानगडीची सुरुवातच साडेपाच लाखाच्या वरून त्याच्यामुळं डिपॉझिट जाण्याचा जा प्रश्नच येतो आणि त्याला उलट शिवसेनेचे मतं जुळले संभाजी ब्रिगेडचे मतं जुळलेले आहे आणि आपचे सुद्धा मतं जुळलेले आहे अशा विविध संघटना ज्या महाविकास आघाडीमध्ये जॉईन झालेल्या आहेत त्यांचे मतं जुळलेले आहेत आपण मागच्या वेळेस पाहतो आहे नवनीत राणा विरुद्ध आळसूळ शिवसेनेचे उभे होते परंतु अवघ्या फक्त सत्तर हजाराच्या मतानं शिवसेनेची सीट हरली होती मग ते मतं कुठं जाणार आहे शिवसेनेचा मतदार हा खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवणारा मतदार आहे आणि प्रत्येक गावातला आमचा हा जो मतदार असतो हा निष्ठावान कार्यकर्ता असतो तो कुठंही विपुरला जात नाही याची प्रचिद्धी मला प्रत्येक निवडणुकीत आलेली आहे चार निवडणुका अनंतराव मी फुले यांच्या माझ्या हातून गेलेल्या आहेत प्रत्येक प्रचारात मी स्टार प्रचारक म्हणून या तालुक्यामध्ये होतो आज सुद्धा मी बळंदो तर त्याच हिमतीनं आणि त्याच दोषांना प्रचार करणार आज मागच्या वेळेस मी आनंदराव ओळखलो माझी खासदाराचा मी केला प्रचार माझी खासदार हे शिवसेना कुडून गेले यावर आज तुमचे नेते होते मी काम करू दो याचं तुमचं काय म्हणता गेले ते ना जाऊ द्या आमचं कसं आहे जे गेले असतील त्यांचा आम्ही विचार कधी करत नाही उलट शिवसेनेची जागा भरून काढण्या करण्याकरता नवीन कार्यकर्ते तिथं तयार झालेला आहे आज जे चाळीस चाळीस लोक गेले तेरा खासदार गेले समजा छत्तीस सदतीस आमदार गेले परंतु त्या ठिकाणी आज दुसऱ्यांना संधी मिळणार आहे उलट दुसऱ्यांना ती संधी मिळणार आहे त्यामुळं शिवसेना हा विषय कधी संपणारा नाही शिवसेना ही संपूच शकत नाही किती लिहिणीला बळवंत बळवंतांकडे मला वाटतं अडीच ते तीन लाखाचा लीड घेऊन निवडून येतील असा माझा आत्मविश्वास आपल्यासोबत होते उपजिल्हाप्रमुख नरेंद्र फडोळे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखळे यांचा प्रचार करत आहे आणि जिल्ह्यामध्ये दोन ते अडीच लाख मतांनी बळवंत वानखळेचा विजय होणार या प्रकारचा विश्वास त्यांना आहे मी कॅमेरागन भक्तीसोबत नितेश किल्लेदार